नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नियमामध्ये झाले बदल. सी एम शिंदे यांनी बैठकीत घेतले महत्त्वाचे निर्णय. नेमकी मित्रांनो बदल हे कुठले कुठले झाले आहे याबद्दलचे सर्व अपडेट आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढविण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की अगोदर जी काही अर्ज करण्याची जी काही तारीख होती ती पंधरा जुलैपर्यंतच ही दिलेली होती. आता ती वाढवून एकतीस ऑगस्टपर्यंत ही करण्यात आलेली आहे. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण पाहूयात. नेमके कुठले नियम आणखी चेंज झाले आहेत ते आपण सर्व जाणून घेऊयात. विधान भवनातील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात झालेल्या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओ पी गुप्ता, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यावेळी या ठिकाणी उपस्थित होते. योजना सुलभ आणि सुटसुटीत राबविण्याचे निर्देश. योजनेचे नाव नोंदणी, अर्ज करणे आदी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वाढविण्याबाबत मुख्यमंत्री यांनी निर्देश दिले आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना एक जुलैपासून लाभ देण्यात येईल असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतानाच योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबविण्याचे निर्देशही मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी विभागाला दिले आहे. अर्ज करण्याची मुदतवाढ देतानाच आणखी काही नियमात बदल हे करण्यात आलेले आहे. त्यामधील सर्वात पहिला बदल म्हणजे की एकर शेतीची अट ही वगळण्यात आली आहे. त्याचबरोबर लाभार्थी महिलांचा वयोगट जो काही होता एकवीस ते साठ वर्षे, त्यावरून एकवीस ते पासष्ट वर्षे हा करण्यात आला आहे. त्याचबरोबर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल असा निर्णयही यावेळी घेण्यात आला आहे. शासन निर्णय तातडीने जाहीर करावा. अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. या योजनेत कुटुंबातील एक पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार असून योजनेमध्ये सुधारणा केलेल्या निर्णयाचा शासन निर्णय तातडीने जाहीर करण्याचेही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी यावेळी सांगितले आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे सर्व समजलीच असेल आणि असेच जर का नवीन अपडेटेड बातम्या जी आर ई जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड बातमी जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.